शेतकरी विरोधी सरकारचा कांद्याला भाव, कांद्याला भाव, कांद्याला भाव.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. निर्यात बंदी उठलीच पाहिजे, निर्यात बंदी उठलीच पाहिजे. कांद्याला भाव मिळालाच पाहिजे, कांद्याला भाव मिळालाच पाहिजे. शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा.
आणि मागा लागले तुम्हाला व्यापाऱ्यांना सुद्धा लाजा वाटायला पाहिजे. काय करायचं शेतकऱ्यांनी?
शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची का भीक मागायची?
शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं?
हा सगळा प्रॉब्लेम मोदी सरकारचा आहे. भिकारी दहा रुपये घेत नाही, सरकार कांद्याला दहा रुपये भाव देते.
शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. कांद्याला भाव, कांद्याला भाव, कांद्याला भाव.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. निर्यात बंदी उठवली पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे. कांद्याला भाव, कांद्याला भाव. शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा. कांद्याला भाव, कांद्याला भाव.
शेतकरी विरोधीचा धिक्कार असो,
शेतकरी विरोधी सरकारचा.
निषेध असो.
कांद्याला भाव, कांद्याला भाव.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
निर्यात बंदी, निर्यात बंदी.
उठलीच पाहिजे, उठलीच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कांद्याला भाव. शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
कांद्याला भाव, कांद्याला भाव.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकरी विरोधी सरकारचा.
धिक्कार असो, मिळालाच पाहिजे.
कांद्याला भाव. बोला.
आहे तिथं हजारोंच्या संख्येने शेतकरी आता येत आहेत आणि रस्ता रोकोचा त्यांनी खुलं आव्हान दिलेलं आहे सरकारला. नेमकी काय होतं हे पाहणं एकदम औचित्याचं ठरणार आहे. आता या ठिकाणी जर रास्ता रोको जर केला तर या लोकसभेच्या तोंडावरती बीजेपीला फार मोठा फटका बसू शकतो. या गोष्टीची चर्चा महाराष्ट्रभर नाही तर देशभर होऊ शकते.
तर आम्ही तहसीलदार साहेबांना तहसीलदार साहेबांना एक नम्रपणे विनंती करत आहोत. सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने नम्र विनंती करत आहोत. हा कष्टकरी कांदा उत्पादक शेतकरी आहे. हा कुठल्याही प्रकारचा व्यापारदार कांदा.